नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
काशीमीरा पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत चार दलालांना अटक करून तीन मुलींना त्यांच्या जाळ्यातून मुक्त केले आहे. हा सेक्स रॅकेट अतिशय संघटित पद्धतीने चालवला जात होता. आरोपी फोनद्वारे मुलींची विक्री करून त्यांचा शारीरिक शोषणासाठी वापर करत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना समजले की मुंबईतील खार आणि वांद्रे परिसरात हे रॅकेट सक्रिय आहे. या रॅकेटमध्ये मुलींना जबरदस्तीने वेश्यावृत्तीत ढकलले जात होते. माहिती मिळताच काशीमीरा पोलिसांनी विशेष पथक तयार करून दहिसर चेक पोस्टजवळील महाजनवाडी भागात छापा टाकला आणि चार दलालांना रंगेहात पकडले. हे आरोपी खार आणि वांद्रे परिसरातील रहिवासी असल्याचे समजले. पोलिसांनी त्यांच्याकडून रॅकेटसाठी वापरले जाणारे मोबाईल फोन जप्त केले. त्याचबरोबर तीन मुलींनाही मुक्त केले, ज्यांना शारीरिक शोषणासाठी विक्री करायची योजना होती. मुक्त झालेल्या मुलींना पोलिसांनी सुरक्षित ठिकाणी पाठवले असून त्यांच्यावर उपचार व समुपदेशन करण्यात येणार आहे.
खार बांद्रा येथे राहणारे एजंट हे हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय करता मुली पाठवत असल्याची खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने SS branch, crime branch व स्थानिक पोलीस आम्ही दोघांनी मिळून सदर सापळा रचून तिथून आलेल्या तीन मुली व चार एजंट आहेत त्यांना पकडण्यात आलेलं आहे. तसेच जे काही पाहिजे आरोपी आहेत त्यांचा पण आम्ही शोध घेत आहोत. अशा प्रकारे त्यांचं एक रॅकेट जे होतं हॉटेलमध्ये मुली पाठवणे ऑन फोनवर, त्यांना आम्ही पकडलेलं आहे.
त्यांच्याकडून काय मुद्देमाल जमा जप्त केला?
त्यांच्याकडनं एक गाडी जमा केलेली, बाकीचे त्यांचे फोन्स जप्त केलेले आहेत. त्या फोनचा नंतर CDR काढून, माहिती काढून अजून कोणकोणत्या हॉटेल्सला, त्याप्रमाणे आम्ही दोन हॉटेल्सचे पण ऑलरेडी मुंबईमधल्या नोटीस बजावण्यात आलेली आहे. अजून पण हॉटेलचा आणि एजंटचा शोध घेत आहोत आणि कस्टमरचा शोध घेऊन सदरचा पुढचा तपास चालू आहे.
या एजंटकडून कोणी मुलीचा रेस्क्यू केला का?
हां, सदर प्रकरणामध्ये तीन मुलींचा रेस्क्यू केलेला आहे असून सध्या त्या तीन मुलीं रेस्क्यू होममध्ये जमा आहेत.
कधीपासून हे चालू होतं सर?
सदरचा प्रकार हा बऱ्याच वर्षापासून आरोपींकडे चौकशी केला असता त्यांनी सांगितले, सदरचा आम्ही बऱ्याच दिवसापासून पाली हिल बांद्रा येथे हा व्यवसाय करत आहेत. त्यांच्याकडे जे काय टॅक्सी मालक कस्टमर येतात हॉटेलमध्ये, ते हॉटेलचे त्यांना संपर्क साधतात आणि त्याप्रमाणे ते मुलींना हॉटेलमध्ये टॅक्सीच्या मदतीने पाठवत असतात.
कुठे पकडण्यात आलं सर त्यांना?
त्यांना आपण इथे महाजनवाडी जो आहे आपला दहिसर चेक नाका ठाकूर मॉलपाशी, त्याला आपण इकडं आले असता आपण पकडण्यात आलेले आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.